भारतीय नियमाप्रमाणे 18 दिवसाचं युद्ध सुरू झालं, लक्षात ठेवा. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजाची कामीन दूर राहे. कोण सोडवित नाही महाराज. आणि 18 दिवसाचं युद्ध चालू होतं महाराज. भीष्माचार्य कृपाचार्य समयता वस्तवा मामका पांडवाचैव किम कुर्वते संजया. काय होत लक्षात कौरवाच्या बाजूने भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, विक्रम, हो कर्ण, हा कधी आयुष्यात पराजय पत्करलाच नाही. ही लोक त्यांच्या बाजूने होते. फक्त एकच होता विश्वाचा मालक. कोण कोण होता? कृष्ण परमात्मा होता, लक्षात ठेवा. आणि सांगितलं, मीटिंग झाली रात्री. काय मीटिंग झाली? ही फक्त कर्ण जर म्हणला बोलला आपला विजयच होणार. आता असते ना इलेक्शन माणसं तेव्हापासून प्रथा पडली बरं का, तेव्हापासून माणसं फोडायची प्रथा इलेक्शन मध्ये प्रथा पडली. हो, तेव्हा नव्हती. आणि त्या टायमाला लक्षात ठेवा, आणि म्हणजे ह्याला फोडायचं आहे. आणि भगवंत गेला सांगितलं, अरे कर्णा, तू कुणाचा मुलगा आहेस? कर्ण कुणाचा मुलगा?
सांगती देवाला
कर्णाची आई कोणती? कर्णाची आई कोणती? कर्णाची आई कोणती? मला विचारला कोणती?
कोणती?
कर्णाची आई कोणती? तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला मला कोणती? मला विचारा प्रश्न तुम्ही. कोणती? हो बघा, अशी माणसं पाहिजे ऐकणारे. हो, कोणती? हो. आणि त्या कोणती लक्षात ठेवा बाळा, तो पांडवाच्या बाजूने. आई काय करणार उत्तर दिलं महाराज, सुंदर उत्तर दिलं. आई जर उद्या म्हणले तरी पांडवाच्या बाजूने आलो, उद्या साईच्या साई पांडव जर मारले, तुझी खुशी अपवित्र राहील. मी जर कौरवाच्या बाजूने राहिलो, उद्या पाची पांडव जर मेले, पट्ट्या जिवंतच आहे. आणि मी जर मेलो, तुझे पाची पांडव जिवंत आहे, तुझी पवित्र खुशी राहील. लक्षात प्रयोग आहे. जोपर्यंत युद्ध पूर्ण होत नाही तोपर्यंत धर्मराजाला सांगू नकोस तुझा हा भाऊ आहे म्हणून तो युद्ध करणार नाही. त्या टायमाला कर्ण युद्ध भूमीवर मारला गेला महाराज. आणि स्वार्थी तिथं आला मला, ज्यांनी आदिनाथाची पत्नी श्रुती जे लहानाचं मोठं केलं ते गंगेवर धुणं धुवत होती, धुणं धुवत होती. आणि धुणं धुवत असताना तिला सांगितलं, तुमचा म्हणले कर्ण युद्ध भीमामध्ये मारला गेला. ह्या कानाने ऐकलं आणि ह्या कानानं प्राण सोडून दिला. मला कुठली आई आहे का अशी? आहे का आई अशी ज्याने लहानाचा मोठा सांभाळ केला? स्वतःची जन्म देणारी कुंती आई 14 दिवस हातरुणामध्ये रडून रडून हातरून ओलं केलं, पण देह सोडला नाही. पण ज्याने लहानाचं मोठं केलं, ह्या कानाने ऐकिला मुलाचा मृत्यू आणि ह्या कानानं मृत्यू प्राण सोडून दिला. म्हणून तुकोबारायचं एकदा भजन करू. ठोपार कुमार. चार चरणाचा विचार केला आहे म्हणून माझे तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे जासी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला
तुका म्हणे तुला सोडविना,
म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, म्हणे तुला सोडविना कोणी, तुका तुला सोडविना कोणी. एक चक्रपाणी वाचोनिया, एक चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया. एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. कारण का वाडकर कुटुंबाने आज एवढा का खर्च केला असेल? नीट आहे का? पित्र का आशीर्वाद देते मला हे सांगायचं आहे फक्त चरणामध्ये, आणि विषय संपवायचा आहे. कारण एवढा मांडव लक्षात ठेवा, स्पीकरवाले कीर्तनकार पुण्याहून बोलवायचा, काय गरज आहे? काय गरज आहे एवढी करायची? कारण का तुकोबारायचं प्रमाण आहे. तुका म्हणे पित्र आशीर्वाद, तुका म्हणे पित्र आशीर्वाद, पित्र आशीर्वाद, कल्याण पितरा. तुका म्हणे पित्र आशीर्वाद देते, कल्याण इच्छिते तया कुळा. महाराज फुलं आणलेत का? फुलं फुलं आणलेत ना? फुलांच्या पाकळ्या करा एक जण आणि सगळ्यांना वाटा. टायमिंग होत आले आपला, फुलं टाकायचं बरोबर. आता आतल्या आता येते मांडो करा देऊन टाका, आतल्या आतून टाकून द्या.
तिथं टाकायचं.
मी सांगितलं तेव्हा सांगेल तेव्हा. हा तुम्ही खाली बसा, आणि बसलेले खाली उठू नका, फक्त लक्षात ठेवा. विठाला विठाला. तुका म्हणे पित्र आशीर्वाद देते. आशीर्वाद कसे देतो नीट ऐका. रानोबा महाराज होऊन गेले, रानोबा महाराज. आणि रानोबा महाराजांची लक्षात ठेवा, कंबर सगळी घाण झाली. आणि कंबर खाली घाण झाल्यानंतर चोखोबा रायाने धरलं आपल्या वल्लाला. एका हाताला वल्लाला धरलेला आहे आणि बोरीचं झाड होता, दगड ठेवलेला होता खाली, पाणी आणून ठेवलेलं आहे. एका हाताला वल्लाला धरून एका हाताला पाणी टाकलं, पण ते पिवता येत नव्हतं.
चोखोबरायांची पत्नी सोयराबाई, सोयराबाईने सांगितलं, मालक मी येऊ ये. आणि सोयराबाईनं ते दिहून काढलं. महाराज, मी शास्त्र सांगतोय, सासऱ्याची कंबर देताना सुन कधी लाजायचं नाही. जेवढं पुण्य तुम्ही 100 वाऱ्या केल्या, जे पुण्य पाहिजे असेल तर फक्त सासऱ्याची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, सासूची सेवा करा, जे तुम्हाला पुण्य मिळणार आहे. बाकीचे हजार वाऱ्या केल्या आणि रोज हरिपाठ जर केला सगळ्या मातीत येणार. बरोबर आहे ना महाराज? माझं शास्त्र सांगत नाही. सासू सासऱ्याची आई वडिलांची सेवा करा. हा, अजून दृष्टांत तुम्हाला दिला वेळ नाही. श्रावण बाण आई वडिलांची लक्षात ठेवा. कावड काशीला घेऊन चालला होता, पण दत्त राजाला सांगितलं, राजा तो बाण काढला तरी मी मरणार आहे, नाही काढला तरी मरणार आहे, पण माझी अंध माता पिता त्या झाडाखाली, त्यांना पाणी पाज रे बाबा, पाणी पाज. कारण का शास्त्र आहे, रामायण आहे. कारण का दशरथ राजाचा बादशाह श्रावण बाळ होता, बरोबर महाराज? श्रावण बाळ होता. आणि लक्षात ठेवा, देवनंदाचा पूजला. हो, आणि स्वतःची साडी फाडली कोण? सोयराबाईनं. आणि सासऱ्याची कंबर पुसून काढली. कारण का धोतर उद्या भिजल, एकच धोतर, आणि ती घाण झालेलं धोतर फेकून दे. आणि बाजूवर बसवला. आणि मृत्यूचा वेळ आहे संध्याकाळचा आणि टाइम सकाळचा आहे. त्या टायमाला तिथं बसल्यानंतर चोखोबरायनं विचारलं, हे चोकिया, काय बाबा, काय बाबा, माझी मुलगी तिकडं फार दूर दिलेले, माझी पत्नी वारली, माझी कंबर देत असताना बांगलीचा आवाज कसा आला? बाबा सांगू, तुमच्या सुनानं कंबर ठेवली बाबा, सुनानं कंबर ठेवली. सोयरा इकडे बस बाजूवर. किती मान होता. नाही मामा, जे खाली बसते, बस बाळा, माझ्या मुलीसारखी आहेस, बस. आणि बसलं, तू माझी कंबर ठेवली. हे ईश्वराच्या मालका, ब्रह्मांडाच्या मालका, माझ्या सुनानं कंबर माझी ठेवली आहे, परंतु तुला सुद्धा माझ्या सुनाचं घाण काम करावं लागेल. चोखोबाची बाईना माझ्या रानोबा महाराजांनी आशीर्वाद दिला. ए भगवंता, कारण का माझ्या सुनाचा सुद्धा तुला 21 दिवस लुगडं घालून बाळातपण करावं लागेल. नित्य स्त्रीचे बाळातपण संय करे जनार्दन. एकनाथ महाराज म्हणतात, कारण का नीच काम करावं लागलं साडी घालून का. चोकोबाची बहीण सारंग धडा, दार उघडा वहिनी दार उघडा.
होय भक्ती, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती, होय भक्ती, होय भक्ती, होय भक्ती.
माझ्या रानोबा महाराजांनी आशीर्वाद दिला. ए भगवंता, कारण का माझ्या सुनाचा सुद्धा तुला 21 दिवस लुगडं घालून बाळातपण करावं लागेल. नित्य स्त्रीचे बाळातपण संय करे जनार्दन. एकनाथ महाराज म्हणतात, कारण का नीच काम करावं लागलं साडी घालून का. चोकोबाची बहीण सारंग धडा, दार उघडा वहिनी दार उघडा.
होय भक्ती, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती, होय भक्ती, होय भक्ती, होय भक्ती.
होय भक्ती केली तैसा
तैसा पूर्वी धरावी ते इच्छा.
पूर्वी धरावी ती इच्छा, जशी भक्ती केली तशी इच्छा पूर्ण प्राप्त होते महाराज, हे लक्षात ठेवा. कारण त्या टायमाला बास पण केलं महाराज आणि चोकोबरायने देह सोडून दिला 4 वाजता. आणि चोकोबरायांच्या लक्षात ठेवा, सोयराबाईला मुलगा झाला. जन्मताच कर्म वेळा विठ्ठल माने वेळो वेळा, म्हणे विठ्ठल वेळो वेळा, म्हणे विठ्ठल वेळो वेळा.
जन्मताच कर्म
वेळो वेळा, म्हणे विठ्ठल वेळो वेळा, म्हणे विठ्ठल वेळो. कारण का जन्मताच कर्म मेळा महाराज लागेल विठ्ठल विठ्ठल म्हणून लागला. आपले पोरं किती दिवसांनी बोलतात? किती वर्षांनी बोलतात? 2 वर्षांनी. महाराज सांगितलं, महाराज अनुभव आहे. 2 वर्षांनी मुलं, पण तो जन्मताच कर्म मेळा म्हणे विठ्ठल वेळो वेळा. कारण विठ्ठल म्हणायचा महाराज. आणि दृष्टांत संपला, सिद्धांत महत्वाचा आहे. श्रुतीने विचारलं भगवंताला, ए भगवंता, खाल्ल्या वर्गामध्ये जन्मलेल्या म्हणले त्याचा मुलगा तुम्ही मांडीवर का घेतला? कारण का तिनं सासऱ्याची कंबर देवली. लक्षात ठेवा, माता बागीने ज्या उतारा लेकरांनी जर दुधाचा काला काढला तर आई खात नाही महाराज, आणि ती तर कंबर का केली जाते देवडी, लक्षात ठेवा. त्याच्यावरनं कर्ममेळा जन्माला आला आणि कर्ममेळा जन्माला आल्यानंतर तिकडून ऑर्डर आलेले महाराज विषय संपवा. ज्ञानेश्वर माऊली
माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर न्यायशास्त्र सांगतं, कारण का ज्या अवतारात मनुष्य सावरल्यानंतर तो दिवा घरात लावला जातो आणि तेव्हा तो आत्मा बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर 10व्या दिवसापर्यंत अंगणात असतो. आणि अंगणात असल्यानंतर शास्त्र सांगतं की त्याचा आकार चेंडू सारखा आहे आणि रंग धुरकट आहे. आणि तो आत्मा आज संताला साक्ष ठेवून, कारण का दुसऱ्या योनीमध्ये जाऊ नये, पुन्हा मानव जन्मात यावं म्हणून एवढा आटास आहे. कसा आटास आहे? हा कीर्तनाचा आटास आहे ना एवढा. पुन्हा जन्म 84 लक्षात ठेवा, एक एक येऊन कोटी कोटी फेरा मनुष्य देहवारा मग लागे. ही 84 लक्ष येऊन फिरू नये. ह्या मानव देहामध्ये पुन्हा काय येतात? सिताबाई किसन वाडकर पुन्हा मानव जन्मामध्ये याव्या म्हणून त्यांच्या मुलाने आज ही कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणून संतांच्या हाताने आहुती द्यायची आहे. म्हणून
आम्ही गातो तुम्ही कृपा तुझावी, आम्ही गातो तुम्ही कृपा तुझावी, आम्ही गातो तुम्ही कृपा तुझावी, आम्ही गातो तुम्ही कृपा तुझावी. सकळ विनंती माझी, सकळ विनंती माझी, वाढले बापा तुरंग, वाढले बापा तुरंग. विनंती माझी, विनंती माझी, वाढले बापा तुरंग, वाढले बापा तुरंग. वैकुंठ श्रीरंग बोलावित, वैकुंठ श्रीरंग बोलावित, वाढले बापा तुरंग, वाढले बापा तुरंग, वाढले बापा तुरंग, वाढले बापा तुरंग. अंत काळी माती पावला, अंत काळी माती पावला, अंत काळी माती पावला, अंत काळी झाला मुक्त वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठी रंग बोलावितो. वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
आतले फुलं टाकून घ्या. फुलं टाका फुलं. जय विठ्ठल जय हरी,
जय विठ्ठल जय हरी,
जय विठ्ठल जय हरी.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.